नाशिक जिल्ह्यात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे गोदावरी नदीला पूर आला. पर्यायाने जायकवाडी धरणात पाण्याची आवक वाढली. आज गुरुवारी 21 ऑगस्ट रोजी जायकवाडी धरणाचे 18 दरवाजे उघडण्यात आले. जायकवाडी धरणातून 10,000 प्रतिसेकंद क्युसेस पाण्याचा गोदावरी नदीत विसर्ग सुरू करण्यात आला. गोदावरी नदीला पूर आला असून प्रशासनाकडून गोदाकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला. मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्र तसेच पश्चिम महाराष्ट्राला कृषी, पेयजल आणि उद्योगासाठी पाणी पुरवठा करणाऱ्या जायकवाडी धरणाच्या पाण्यामुळे 6 जिल्ह्यांच्या 2,78,000 हेक्टर शेतजमिनीचे सिंचन केले जाते. गेल्या 2 दिवसापासून नाशिक जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू असून नाशिकच्या गोदावरी नदीला पूर आला. हा पूर तिसऱ्यांदा आला. या पाण्याची मोठी आवक जायकवाडी धरणात झेपावत आहे. जायकवाडी धरणात पाण्याची आवक वाढल्याने आज गुरुवारी 21 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजता धरणाचे 18 दरवाजे दुसऱ्यांदा उघडण्यात आले. विशेष म्हणजे सध्या धरण 96% भरले आहे. यापूर्वी राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते जलपूजन करून 31 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजता जायकवाडी धरणाचे 18 दरवाजे उघडण्यात आले होते. आज गुरुवारी 21 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजता जायकवाडीचे 18 दरवाजे अर्धा फूट उघडून गोदावरी नदीत 10,000 प्रतिसेकंद क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. जायकवाडी धरणातून केला जाणाऱ्या विसर्गामुळे गोदावरी नदीला पूर आला. गोदावरी नदी दुथडी भरून वाहत आहे. जायकवाडी धरणातून केला जाणारा विसर्ग याचा प्रमाण कोणत्याही क्षणी वाढला जाऊ शकतो. यामुळे जिल्हा प्रशासनाकडून गोदाकाठच्या गावांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जायकवाडी धरण सध्या 96% भरल्याने मराठवाड्याला वर्षभर पाणी पुरवठा केला जाऊ शकतो, अशी माहिती पाटबंधारे सूत्रांनी दिल्याने मराठवाड्याच्या पाण्याची चिंता मिटल्याचे सांगण्यात येत आहे. 1522 फूट जलक्षमता असलेल्या जायकवाडी धरणाची पाणी पातळी बुधवारी 20 ऑगस्ट रोजी रात्री 8 वाजता 1521.13 फूट इतकी नोंद करण्यात आली. धरणात एकूण पाणीसाठा 2805.153 दशलक्ष मीटर तर उपयुक्त म्हणजे जिवंत पाणीसाठा 2067.47 दशलक्ष घनमीटर इतका नोंदवला असल्याची माहिती पाटबंधारे सूत्रांनी दिली. सध्या धरणात 4000 प्रतिसेकंद पाण्याची आवक होत असल्याची माहिती मिळत आहे. जायकवाडी धरणाचे 18 दरवाजे उघडण्यात आल्याने या परिसरात पर्यटकांची गर्दी होत आहे. परिणामी या भागात पैठणचे पोलीस निरीक्षक महादेव गोमारे यांच्या मार्गदर्शनात चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. धरणाच्या स्थितीवर धरण अभियंता मंगेश शेलार, यांत्रिकी सहाय्यक गणेश खराडकर स्थितीवर लक्ष ठेवून आहेत.
SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.